ओम नमः शिवाय. होळी पेटवण्यामागे नेमकी काय कथा आहे हे तुम्हाला माहीत आहे का? हा केवळ एक सण नाही, तर चांगल्याच्या वाईटावर विजयाचं प्रतीक आहे. चला तर मग आज आपण प्रल्हाद आणि होलिकेच्या या पौराणिक कथेचा शोध घेऊया. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा सण आपण का साजरा करतो हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. खूप वर्षापूर्वी हिरण्यकश्यप नावाचा एक असुरराज होता. तो खूप शक्तिशाली आणि अहंकारी होता. त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवांकडून एक विशेष वरदान मिळवलं होतं. त्याला ना मनुष्य मारू शकतो ना प्राणी, तो ना दिवसा मरू शकतो ना रात्री, ना घरात ना बाहेर, ना कोणत्याही शस्त्राने. हे वरदान मिळाल्यानंतर तो स्वतःला देव मानू लागला आणि त्याने आपल्या राज्यात घोषणा केली की सर्वांनीच त्याची पूजा करावी, देवांची नाही. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा परम विष्णुभक्त होता. तो सतत भगवान विष्णूंची प्रार्थना करत असे. हिरण्यकश्यपला प्रल्हादचं विष्णुभक्त असणं अजिबात आवडत नव्हतं. त्याने प्रल्हादला अनेक वेळा धमकावलं, पण प्रल्हाद काहीही भीती न बाळगता भगवान विष्णूच खरे परमेश्वर आहेत असं सांगत राहिला. अखेर हिरण्यकश्यपने संतापून प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. त्याला उंच डोंगरावरून खाली फेकलं, पण तो सुखरूप राहिला. विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला, पण विष निष्फळ ठरलं. हत्तीच्या पायाखाली चिरडून टाकायचा प्रयत्न केला, पण हत्तीने प्रल्हादाला अजिबात त्रास दिला नाही. शेवटी हिरण्यकश्यपच्या बहिणीला म्हणजेच होलिकेला एक तिला एक वरदान होतं की तिला अग्नी जाळू शकत नव्हता. हिरण्यकश्यपने एक योजना आखली. त्याने होलिकाला सांगितलं, तू प्रल्हादाला तुझ्या मांडीवर घेऊन अग्नीत बस, म्हणजे तो जळून मरेल आणि तू मात्र सुरक्षित राहशील. होलिका प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसली, पण भगवान विष्णूंच्या कृपेने होलिकाचे वरदान निष्फळ ठरले. होलिका जळून राख झाली, पण प्रल्हाद अग्नीतही सुरक्षित राहिला. वाईट प्रवृत्तीचा अंत होतो आणि चांगल्याचा विजय होतो. भगवंतावर श्रद्धा ठेवल्यास कोणतेही संकट आपल्याला हानी पोचवू शकत नाही. अहंकारी आणि अन्यायी लोकांचा नाश अटळ असतो. होलिका दहनाच्या आठवणी म्हणून होळीच्या दिवशी मोठी होळी पेटवली जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण करून धुळवड म्हणजेच होळी साजरी केली जाते. हीच आहे होळीच्या सणामागची पवित्र कथा. ही कथा आपल्याला शिकवते की वाईट कितीही शक्तिशाली असो, सत्य आणि भक्ती नेहमीच विजय मिळवतात. म्हणूनच यंदा होळी पेटवताना आपणही आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करूया आणि सकारात्मकतेचा स्वीकार करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.